अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा, गुढीपाडवा 2024. गुढीपाडवा आहे मंगळवारी 9 एप्रिल दिवशी आहे गुढीपाडवा मित्रांनो. या गुढीपाडव्यापासून ह्या चार राशींचे नशीब उघडणार आहे 30 वर्षानंतर. ह्या 30 वर्षानंतर असे शुभ योग घडून येत आहे मित्रांनो. ह्या राशींचे नशीब उघडणार आहे, यांना आर्थिक लाभ होणार आहे, यांना नशिबाची साथ मिळणार आहे. बघा मित्रांनो, ह्या गुढीपाडव्यामध्ये अशा राशींना खूप फायदा होणार आहे. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हे गुढीपाडव्याला मराठी समाज खूप, आपण गुढीपाडव्याला खूप महत्त्व देतो. बघा मित्रांनो, महत्त्व देतो कारण नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. ह्यावेळी चैत्र नवरात्रही सुरू होत आहे मित्रांनो. 9 एप्रिल 2024 आहे. या वर्षी मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे. 30 वर्षानंतर एक शुभ आणि दुर्मिळ योग तयार होत आहे आणि या दिवशी अमृत सिद्ध योग आणि सर्वसिद्ध योग एकत्र येत आहे आणि काही राशींना या दिवशी विशेष लाभ होणार आहे. कोणत्या राशी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना गुढीपाडव्याच्या दिवशी येणार यश राजयोग. मेष राशीच्या लोकांना भौतिक सुख मिळेल मित्रांनो, आर्थिक लाभ होईल, होण्याची दुप्पट शक्यता आहे मित्रांनो. ह्या मेष राशीच्या लोकांना नवीन वाहनही खरेदी करू शकाल मित्रांनो. यांनी जर नवीन वाहन यांना खरेदी करायचे असेल तर हे मेष राशीचे लोक मित्रांनो गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वाहनसुद्धा खरेदी करू शकाल मित्रांनो, त्यांना शुभ आहे. आणि दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना गुढीपाडवा पुष्ट राजयोग शुभ प्रभाव मिळेल. वृषभ राशीच्या लोकांना विवाहित जीवनामध्ये सतत सुख मिळेल मित्रांनो. नशिबाची साथ यांना मिळेल आणि यांना संपत्तीमध्येही वाढ होईल मित्रांनो. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी पुष्ट राजयोग प्रभावामुळे धनुराशीच्या लोकांना प्रेमसंबंधात फायदा होऊ शकतो. जर तुम्ही लग्न करण्याची तयारी असेल तुमची, धनुराशीच्या लोकांची लग्न करण्याची तयारी जर असेल मित्रांनो, तर त्यांची वैवाहिक जीवन आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि प्रेमात जीवनात यश मिळू शकतात मित्रांनो.
लग्न करणार आहात हे लोक, यांना यश मिळणार आहे. बघा मित्रांनो, पुढची रास आहे मकर रास. पुढची आणि शेवटची रास आहे मित्रांनो मकर रास. मकर राशीच्या लोकांना पुष्ट राजयोग प्रभावामुळे नशिबाची साथ मिळणार आहे. तुमच्या सर्व कामे सुरळीतपणे पूर्ण होतील आणि तुमचे पालकांचा पाठिंबा तुम्हाला पुढे जाण्याचे मार्ग मिळू शकतात मित्रांनो. जणू काही वादावाद तुमचे होणार नाही, संपत्तीमध्ये वाढ होईल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल मित्रांनो. आणि हीच नवीन माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन.